नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने अंतिम टप्प्यामध्ये ममीफिकेशन, पिचकेपणा, निक्रोसिस येण्याचे कारणे व त्यावरील उपाययोजना. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. ममीफिकेशन, पिचकेपणा, निक्रोसिस अंतिम टप्प्यामध्ये येण्याचे कारणे व उपाययोजना हा व्हिडिओचा विषय आहे. अंतिम टप्प्यामधील या ज्या गोष्टी आहेत त्या होऊ नये म्हणून आपल्याला बेरीमध्ये, मण्यामध्ये फक्त पाणी राहतं, गर येत नाही आणि त्याच्या पाठीमागं काय कारण आहेत, काडी आळत नाही, काडीला रिंग पडते. अशा वेळेस आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्या पाठीमागचे कारण काय आहेत ते जाणून घेण्या अगोदर व्हिडिओला सुरुवात करतो. आजच्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्या शेतकरी बांधवांना आणि भगिनींना डॉक्टर किसानच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या देखील शुभेच्छा. मित्रांनो, प्रामुख्याने कारण काय आहेत आपण जर बघितलं या ठिकाणी ही काडी तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, मण्यात पाणी येत आहे, घडापर्यंत आळलेली दिसते. काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना अडचण येतात, इथं रिंग पडते. आता ही या बाजूला काडी आहे, इकडनं मॅच्युरिटी व्हायला सुरुवात झाली. ही काडी जर घडाच्या पुढे मॅच्युरिटी झाली शंभर टक्के मण्यात पाणी आल्यानंतर, तर आपल्याला निक्रोसिस, पिचकेपणा, ममीफिकेशन त्या ठिकाणी येत नाही. घडाची लांबी देखील आपल्याला आपण जर बघितली या ठिकाणी आरके सारखी व्हरायटी आहे, आरके इलोंगेशन व्हरायटी आहे. एक ही या ठिकाणी सहा ते सात इंचाचे बंच आहे, अतिशय लुसलुशीत बंच आहे, मण्यात पाणी यायला सुरुवात झालेली आहे. मग आपल्याला या काडी न आणण्यापाठीमागचे कारण काय आहेत? आपलं जे साधारणतः आपण नायट्रोजन देतो पन्नास ते सत्तर दिवसामध्ये, सत्तर ते पंच्याऐंशी दिवसात जो फॉस्फरस आपण देतो त्याला कुठंतरी कमी पडतो. दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम मॅग्नेशियम मध्ये कुठंतरी कमी पडतो. खाली रूट झोन आपला ऍक्टिव्ह नसतो आणि मग अशा वेळेस शेतकरी व्हॅलिडामायसिनचा वापर करतात, कॉपरचा वापर करतात, वेगवेगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी करून बघतात, तरी देखील ममीफिकेशन, पिचकेपणा, मण्यामध्ये पाणी राहून जातं, गर भरत नाही, शुगर येत नाही. या कारणांवर आपण उपाययोजना काय केल्या पाहिजे? अंतिम टप्प्यामध्ये मण्यात पाणी भरायला सुरुवात झाली, इलोंगेशन व्हरायटी असतील, एस एस मशीनचा स्प्रे मी सांगितला, त्यानंतर गोल व्हरायट्यांमध्ये देखील सांगितलेला आहे, तो पाठीमागे व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर जी स्लरी आहे ती खूप महत्वाची आहे. ती स्लरी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, जिथं जिथं ममीफिकेशन, पिचकेपणा असेल तिथं आजच्या व्हिडिओ थोडीशी वेगळी स्लरी देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करतोय. ज्या शेतकऱ्यांच्या कंप्लेंट आल्या, खास करून कर्नाटक बॉर्डर असेल, कर्नाटकमधील शेतकरी असतील, सांगली असेल, जतचा काही भाग असेल, सोलापूरचा काही भाग असेल, बेदाण्याच्या शेतीमध्ये ममीफिकेशनच्या अडचणी येतात. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये देखील, जालना भागामध्ये देखील ममीफिकेशन, पिचकेपणा, निक्रोसिसच्या अडचणी येतात. त्या शेतकऱ्यांसाठी ज्यावेळेस एस एस मशीनचा स्प्रे देतात तुम्ही, त्यानंतर दोन तीन दिवसांनी स्लरी द्यायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पंधरा ते वीस kilo S O P sulphate of potash, चार किलो गुळ, पाच ते सहा किलो सोयाबीन पिठाचा भरडा आणि पंचवीस किलो सरकी पेंड, जी आपण गाय असेल, म्हैस असेल, दुभत्या जनावरांना आपण खाऊ घालतो, ती सरकी पेंड पंचवीस किलो दोन दिवस भिजून त्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि ती स्लरी द्यायची. त्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसाने पहिला स्प्रे करायचा आहे तुम्हाला पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम. त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ड्रीपमधून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर, एकरी एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट हे बायोलॉजिकल फंगीसाइड बुरशीनाशक आणि एक किलो कॉपर हे ड्रीपमधून देऊन घ्यायचं. हे दिल्यानंतर चार दिवसांनी वरतून फवारणी करायची झिरो झिरो पन्नास, एक किलो चिलेटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम. हे दिल्यानंतर पुढचे तीन दिवस जाऊ द्या. तीन दिवसानंतर अतिरिक्त लोड असेल तर थोडा लोड कमी करून घ्या, परंतु लोड जास्तीत जास्त वीस बावीस किलो पर झाड प्रतिवेली असेल तर हे ऍप्लिकेशन देणं खूप गरजेचं आहे. शेवटचं ऍप्लिकेशन द्यायचंय तुम्हाला एकरी एक लिटर saksham, एकरी एक लिटर saksham, पाच किलो मोरचूद आणि पाच किलो साखर. गेल्या वर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे ऍप्लिकेशन वापरलं, खूप सुंदर रिझल्ट त्या शेतकऱ्यांना आले. काही प्रमाणामध्ये दहा वीस टक्के तरी पण प्रॉब्लेम आला म्हणून नवीन ज्या प्रॅक्टिसेस केल्या त्यामध्ये ऍड केलंय पहिलं ऍप्लिकेशन स्लरी नंतर जे एकच ऍप्लिकेशन आपण saksham आणि मोरचूद आणि साखरचं देतो, त्याच्या अगोदर एक लिटर प्लॅटिनम, अर्धा लिटर पाचशे एम एल अल्ट्रा बॅट आणि त्याच्यासोबत एक किलो कॉपर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. वरतून जे स्प्रे आहे पोटॅशियम सोनाईट बोरान, त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास एक किलो चिलिटेड मॅग्नेशियम शंभर ग्रॅम. फवारणीचं प्रमाण प्रत्यक्ष सांगताना दोनशे लिटरचं असतं, एकरी चारशे ते पाचशे लिटर पाणी फवारलं त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि अंतिम टप्प्यामध्ये दोन फवारण्या करत असताना परत एकदा ड्रिपचं ऍप्लिकेशन सांगतो. ममीफिकेशन, पिचकेपणा, निक्रोसिस, काडी आळायला हे दोन जे ऍप्लिकेशन आहेत प्लॅटिनम, अल्ट्राबॅक्ट आणि कॉपर, saksham, मोरचूद आणि साखर, खूप चांगली मदत होईल, जेणेकरून मणी तुमचा बेरी क्रंची राहील, मण्यामध्ये चांगला गर त्या ठिकाणी भरला जाईल. शेवटच्या टप्प्यामध्ये शुगर भरायला सुरुवात होते, शुगर भरायला सुरुवात होते अशा वेळेस ग्लुकोज आणि सुक्रोजचं प्रमाण त्या ठिकाणी मण्याचा देठाकडून जे पाण्याचं वहन आहे, ह्या मण्याच्या देठाकडून मण्यामध्ये येणारं जे पाणी आहे, सुक्रोज आणि ग्लुकोज येत असताना जो स्पीड कमी होतो त्याच्यासाठी हे दोन ऍप्लिकेशन आणि त्यानंतर दोन फवारण्या. शुगर स्टार पाचशे मिली, पोटॅशियम सोनाईट एक किलो, चार दिवसाच्या अंतराने परत एकदा शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. आणि या मधल्या गॅपमध्ये पहिल्या फवारणीनंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ड्रिपमधून द्यायचंय, तिसऱ्या दिवशी म्हणजे दोन दिवस गॅप द्यायचा, एकरी एकरी एक लिटर शुगर स्टार आणि त्यासोबत तुम्हाला द्यायचंय पाच किलो पीएमएस वनिता ॲग्रोचं किंवा पोटॅशियम सोनाईट देखील देऊ शकतात. आणि त्या पोटॅशियम सोनाईट सोबत तुम्ही एक ते दीड किलो सल्फर देऊ शकतात.
ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, त्याच्यासोबत सल्फर देऊ शकतात, पी एम एस देऊ शकतात. अतिशय चांगल्या पद्धतीने ज्या प्रॅक्टिसेस मी आतापर्यंत करत आलो, ममीफिकेशन, पिचकेपणा, निक्रोसिस बऱ्याचशा दिवसापासून शेतकऱ्यांची डिमांड होती, परंतु ज्या प्रॅक्टिस मी केल्या प्लॅटिनम, अल्ट्राबॅक, कॉपर आणि त्यानंतर लगेच चार ते पाच दिवसाने saksham, मोरचूद आणि साखर या सक्सेस झाल्या. त्यानंतर तुमच्यापर्यंत आजचा हा व्हिडिओ मकर संक्रांतीच्या दिवशी या नवीन वर्षामध्ये तुम्हाला शुभेच्छा देत असताना ममीफिकेशन, निक्रोसिस, पिचकेपणा, मण्यामध्ये फक्त पाणी राहतं, घर भरत नाही, शुगर चांगली लागत नाही, त्यासाठी योग्य रीतीने पहिल्यापासून व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला आणि प्रत्यक्षरित्या जर या गोष्टी केल्या तर नव्याण्णव टक्के तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधून मुक्तता मिळण्यास खूप चांगली मदत होईल. परंतु वेळ आपल्या हातात कमी आहे, मण्यामध्ये पाणी यायला सुरुवात झाली त्यावेळेस आपण एस एस मशीनचा स्प्रे आणि स्लरी कुठली दिली पाहिजे तो पाठीमागं व्हिडिओ जाऊन बघितला पाहिजे. आणि त्यानंतर आपल्या बागेत, आपल्या द्राक्षवेलीमध्ये, आपल्या बेरीमध्ये फक्त पाणी राहतं, वॉटर बेरीज ज्याला आपण म्हणतो ते न राहता चांगला गर, चांगली शुगर, ममीफिकेशन, सुकवा येऊ नये, पिचकेपणा होऊ नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे पाठीमागचे व्हिडिओ बघण्यासाठी, आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. नमस्कार.